Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कॉन्ट्रॅक्टदारांचे थकीत बाकी द्या, अन्यथा कंत्राटदारांच्या आत्महत्या होतील, असोसिएशनचे मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन. सांगली जिल्ह्यात बिलांमुळे कर्जबाजारी झालेल्या होतकरू तरुण कंत्राटदार कैलासवासी हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. यामुळे राज्यभरातील कंत्राटदारांमध्ये संतापाची लाट उसळलेली असून सरकार विरोधात आज धुळ्यात कंत्राटदार असोसिएशनतर्फे धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली असून सरकारने कंत्राटदारांची थकबाकी द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांनंतर कंत्राटदारांच्या देखील आत्महत्या महाराष्ट्रात होतील, असा इशाऱ्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. दरम्यान याप्रसंगी निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप महाले, सेक्रेटरी प्रकाश पांडव यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून सर्व शासकीय ठेकेदार निधी अभावी सरकारकडे रेटा लावून, पण सरकार इतकं निगरगट्ट झालं आहे, त्यांना कोणी मेलं काय, राहिलं काय आणि गेलं काय याची काही त्यांना सुतराम शक्यता नाही. आम्ही गेल्या चीफ इंजिनियरकडं निवेदन दिलं आहे, मंत्रालयात सेक्रेटरींकडे दिलं, चीफ सेक्रेटरींकडे दिलं, मुख्यमंत्र्यांकडे पाठवलं, बांधकाम मंत्र्यांकडे पाठवलं, ट्रायबल मिनिस्टरकडे पाठवलं व शहराच्या आमदारांनी भाग घेतला. मागच्या 3 महिन्यापूर्वी ते आम्हाला घेऊन गेले होते. पण त्यांचंही म्हणणं असं आहे, हा पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे, हा नुसता धुळे जिल्ह्यापुरता मर्यादित नाही आहे. तर आम्ही शासनाला एकच विनंती करतोय की ही अशी घटना जी घडली आता ही 2 दिवसापूर्वी, अशा याला तुम्ही काही ना काही तुम्ही मनावर घ्या थोडीफार, नाही जनाची तर मनाची असेल तर, आणि काहीतरी तो ज्याचा 1 रुपया त्याला 8 आणे तरी द्या, कमीत कमी त्याला जीवदान तरी भेटेल, नाही तर रस्त्यावर देशोधडीला लागेल. शेतकऱ्यांनंतर कॉन्ट्रॅक्टरांचाच नंबर आहे.